या लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये येणार कारण आले समोर. तर लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी. आता लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला मेच्या हप्त्यामध्ये आता तुम्हाला 3000 रुपये येणार आहे. कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणीला हे मिळणार नाही याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हे मेचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे आपण सांगणार आहोत. लाडक्या बहिणींनो, त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे, आपण या व्हिडिओच्या समोर सांगणार आहोत. लाडक्या बहिणींनो, हे फक्त 3 मिनिटाचाच व्हिडिओ होणार आहे, कारण की तुम्हाला हे 3 मिनिटं खूप माझ्या व्हिडिओसाठी पूर्ण द्यायचं आहे. तुम्हाला लक्षपूर्वक तुम्ही हे व्हिडिओ बघायचा आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही हे 3 मिनिट व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमच्या बँक अकाउंटवर सुद्धा हे 3000 रुपये जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, लक्षात घ्या. आता बघा की लाडकी बहीण योजनाच्या जे काय मे महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे बऱ्याच लाडक्या बहिणीचे व महिलांचे लक्ष लागलेले आहे. मे महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. पुढच्या आठवड्यात Ladki Bahin Yojanaचा पुढील हप्ता येऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. या दरम्यान काही महिलांच्या खात्यात हे 1500 रुपयेच्या ऐवजी 3000 रुपये येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता बऱ्याच लाडक्या बहिणीला हे 1500 रुपये ऐवजी आता 3000 रुपये येणार आहे. त्यांचे कारण सुद्धा समोर आलेले आहे. लाडक्या बहिणींनो, त्याचे कारण काय असणार आहे? आता बघा लाडक्या बहिणींनो, आता बघा लाडकी बहिणीला काय मे महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की लाडक्या बहिणींनो आता बघा तुम्हाला हे मेचा हप्ता लवकरच मिळणार. कोणत्या तारखेला मिळणार आणि कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार व तसेच कोणत्या जिल्ह्यात पहिला टप्पा कोणत्या जिल्ह्यात वितरित करण्यात येणार आहे याची संपूर्ण माहिती सांगणार आहोत. लाडक्या बहिणींनो बघा आता यामध्ये काही जिल्हेसुद्धा आलेले आहे. आता लाडक्या बहिणींनो, हे खूप छोटासा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे तुम्हाला ही व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता जे काय असल्याचे म्हटले जात आहे, आता काही बहिणीच्या खात्यात हे 3000 रुपये पाठवले जाणार आहे. मागच्या महिन्यात या महिलांना खात्यात हप्त्याचे पैसे जमा झाले नव्हते, तेव्हा मागच्या आणि सुरू असलेल्या महिन्याचे असे एकत्र 3000 रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होतील. इतर महिलांच्या खात्यावर हे 1500 रुपये जमा होतील. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, तुम्हाला मेच्या हप्त्याचे सुद्धा तुम्हाला हे 1500 रुपये मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणींनो, काही लाडक्या बहिणीच्या जे काय ज्या लाडक्या बहिणीला हे एप्रिलचा हप्ता मिळाला नाही, अशा लाडक्या बहिणीला हे एप्रिलचा आणि मेचा हप्ते हे दोन्ही हप्ते मिळून त्यांना 3000 रुपये मिळणार आहे. कोणत्या तारखेला मिळणार आहे लाडक्या बहिणींनो बघा आता आपण सांगणारच आहोत. ज्या महिलांच्या बँकेच्या खात्यात एप्रिल महिन्याचा हप्त्याची रक्कम जमा झालेली नव्हती, ठीक आहे, अशा सर्वच बहिणीच्या खात्यात आता एकत्र एकाच वेळी 2 हप्त्याची रक्कम सरकारकडून पाठवली जाणार आहे. अशी प्रकार या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये पाठवले जातील. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जे काय हे हप्ता खात्यात जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणी बघा, आता सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा जे काय मे महिन्याचा हप्ता हे 25 मे पासून पाठवण्यास सुरुवात होईल. यानंतर 31 मे पर्यंत साठी पात्र असणाऱ्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होतील. असे महाराष्ट्र राज्यातील एकूण 2.52 कोटी महिला Ladki Bahin Yojana मे महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहे. आता लाडक्या बहिणी लक्षात घ्या, आता जे काय येणारी तुमची 25 तारीख आहे, या 25 तारखेच्या मे, ठीक आहे, या 25 मेपासून सगळ्यात लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणी येत्या 25 तारखेपर्यंत तुमच्या जे काय 25 तारखेपासून पहिला हप्ता चालू होणार आहे, पहिला टप्पा सुरू होणार आहे, म्हणजेच की 25 तारखेपासून लाडक्या बहिणीचे हे पैसे जमा होणार सुरुवात होणार आहे. लाडक्या बहिणी आता बघा, जे काय ज्या लाडक्या बहिणीला आणि एप्रिलचा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणीला म्हणजेच की 2 हप्ते हे एकत्र त्यांच्या बँक अकाउंटवर मिळणार. लाडक्या बहिणीनं जर तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळाला की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि लाडक्या बहिणीनं तुला काही प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता बघा, कोणत्या जिल्ह्यातसुद्धा आता हे सकाळपासून हे सगळे जे काय 25 तारखेला सकाळपासून हे हप्ता सुरू होणार आहे. लाडक्या बहिणीनं तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमचं जिल्ह्याचे नाव नक्की सांगा. आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.